मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
पलूस नगरपरिषदेवर कमळ फुलवण्यासाठी चंद्रकांत दादांचे श्री धोंडीराज महाराज मंदिरात साकडे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पलूस येथे आयोजित भाजप प्रवेश व कार्यालय उद्घाटन मेळाव्यास आल्यावर प्रथम पलूस नगरीचे श्रद्धास्थान श्री धोंडीराज महाराज मंदिरात दर्शनासाठी गेले. यावेळी त्यांनी पलूस नगरपरिषदेवर कमळ फुलवण्यासाठी चंद्रकांत दादांचे श्री धोंडीराज महाराज मंदिरात साकडे घातल्याचे सांगितले. मेळाव्यात प्रल्हाद जाधव, दिलीप पाटील, कुंडलिक माने, किरण निकम, अजिंक्य पाटील, अमृत माळी यांच्यासह काँग्रेस व राष्ट्रवादी पक्षाचे अनेक कार्यकर्ते भाजपात प्रवेश झाले. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सदाभाऊ खोत, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जिल्हा अध्यक्ष सम्राट महाडिक, क्रांतीचे चेअरमन शरद लाड, उद्योजक सर्जेराव नलवडे, रामानंद पाटील यांची भाषणे झाली. यावेळी संजय येसुगडे, गणेश नलवडे, दिगंबर पाटील, मिलिंद पाटील, पैलवान रणजित निकम, प्रशांत दमामे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत सुरेंद्र चौगले यांनी केलं तर आभार संदीप मोरे यांनी मानले.
या तालुक्यातल्या सगळ्यांनी एकत्र येऊन हातात हात घालून काम करण्याची आवश्यकता असल्यामुळे मी मगाशी धोंडीराम महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला गेलो. मी धोंडीराम महाराजांकडे मला 3 वर्ष मी महसूल मंत्री होतो, तर मला पंढरपूरच्या कार्तिकीचा मान असायचा. मग ते बाहेर पडल्यानंतर पत्रकार काय मागितलं? काय मागणं? आम्ही काही आमच्यासाठी मागत नाही. शर्टाचा रंग बदलत नाही पांढरा, पॅन्टीचा रंग बदलत नाही काळा, तर आम्हाला काही लागतच नाही. आम्ही काय मागतो? शेतकऱ्यांचं भलं कर. आम्ही काय मागतो? माझ्या महाराष्ट्रातल्या माझ्या तायांना मोफत शिक्षण मिळू दे. तर पुढच्या वर्षी मोफत शिक्षणाच्या पुढचा एक टप्पा करणार आहोत की आमच्या तायांना दरमहा 2000 रुपये पॉकेट मनी मिळायला पाहिजे, 5 लाख मुलींना मिळायला पाहिजे, वर्षाला 1000 कोटीची व्यवस्था कर, हे मागतो आम्ही. मग आज काय मागितलं? तर ह्या पलूस शहराचा विकास व्हायचा असेल तर भारतीय जनता पार्टीचं, शक्य असेल तर महायुतीचं, पण नगराध्यक्ष काय आम्ही सोडणार नाही, पण शक्य नसेल तर भारतीय जनता पार्टीचं सरकार येऊ देत आणि ते सरकार येऊन भारतीय जनता पार्टीचा फायदा नाही, ते सरकार आल्यामुळे केंद्रात भाजपचं सरकार, महाराष्ट्रात भाजपचं सरकार आणि पलूसमध्येही भाजपचं सरकार असं जर झालं तर या पलूस शहराचा विकास व्हायला. मी बाजारपेठ पाहिली, बाबाने मला जीपवर बसवलं. म्हणजे बाबा चालत जाऊ, म्हणजे मला जरा बघता येईल, लोकांशी गप्पा मारता येईल. ते म्हणाले जरा लांब आहे, लोकं थांबलेत. आम्ही जीपवरून निघालो. म्हणजे बाजारपेठ की काय, केवढी मोठी बाजारपेठ, एवढी मोठी बाजारपेठ या ठिकाणी आहे. त्या बाजारपेठेमध्ये मला लक्षात आलं की खूप मोठ्या प्रमाणात व्यवसाय लोकांचा होत आहे. तो व्यवसाय कधी होईल? शेतकरी समृद्ध होईल, खिशात पैसे येतील. तर बायकोला म्हणणार की चल साडी घेऊ, पोराला म्हणणार चल ड्रेस घेऊ, बायकोला म्हणणार आता सोनं जरा तू काल 1000 रुपयाने स्वस्त झालेलं दिसतंय, सोनं घेऊ. म्हणजे खिशात तर पैसे यायला पाहिजे. अतिवृष्टी झाली, पिकं वाहून गेली, तो त्याची दिवाळी पण काळी झाली, त्याला दिवाळी पण करता आली नाही. आणि म्हणून मी आज मुद्दाम मंदिरामध्ये गेलो. म्हटलं हे कुठलं मंदिर आहे? ते म्हणजे हे खूप जागृत मंदिर आहे, जो नवस कराल तो या ठिकाणी नवस पूर्ण होतो. म्हणून आज धोंडीराम महाराजांच्या समाधीकडे आपल्या सगळ्यांना सुबत्ता मिळावी, आपल्या सगळ्यांना आनंद मिळावा. आपण सगळेजण महिला रात्री उशिरापर्यंत बिंदास फिरतायत, सुरक्षित आहेत, त्यांना कुठलीही अशा प्रकारची असुरक्षित भावना नाही. असा संपूर्ण समाज सुखी व्हावा आणि तो सुखी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्हाचं पलूस नगरपालिकेमध्ये सरकार यावं अशी प्रार्थना करतो आणि माझं बोलणं संपवतो.